नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 9 वाजले सकाळचे आणि आपण चाललोय सड्यावरती. तर भावेशचा भात जोडायचा आहे 9 वाजता. जवळजवळ 3-4 दिवस झाले मला वाटतं भात कापून, पण पावसाने ना भात झोडायलाच दिलं नाही. पाऊस चालू झाला, सकाळी पाऊस पडतो, संध्याकाळी पाऊस पडतो, मध्ये मध्ये रात्री पडतो. त्याच्यामुळे भात जोडायची जागा असते ना, खळा असतो ना, ते दाखवतो तुम्हाला वर गेल्यावर. तिकडे पाणीच असतं. पावसाने थोडासा मॅटर वेगळा केला, नाही तर भावेशाचा भात बहुतेक झाला असता झोडून एवढ्यात. तर सकाळची संध्याकाळची वाट बघूया नको, त्याच्यामुळे आताच चाललो आहे वरती. आणि भात कापणी बहुतेकांची झाली, फक्त झोडायचं बाकी आहे बऱ्याच जणांचं. पावसाचं वातावरण आहे आज पण, तर जेवढं होतं तेवढं बघूया, कमी करूया काम. हे बघा इकडे शेती होती सगळी, भात कापून झाले, वरती चाललोय. हो स्वरांश आहे, स्वरांश थांब, हाय कर. कुठे चाललो आपण? इकडे बघून सांग, कुठे चाललो आपण? काय करायला? तू किती झोडणार? हा मी मॉप झोडणार म्हणता, ज्युनियर भावेश आहे. तर इकडे बघताय वातावरण मोकळं नाही पूर्ण, ऊन पण नाही, मळब आहे सगळी पावसाची. ही बघा पावसाचे ढग आहेत काळे काळे. तरी पण जेवढं होतं तेवढं बघूयात आता, कारण वाट बघून महिनोच आहेत त्याच्यात नाही तर. हे बघा किती पाणी साचलं, काल रात्री भरपूर पडला. हे बघा. हां बोल ना, ह्या पाण्यात आंघोळ कुठे बेडकात त्याच्यात तू करशील? मी उभं राहतोय इथं साईडला, तू करशील का आंघोळ? ही टाकी आहे नवीनच बांधलेली, पण ती खालती आहे ती जुनी आहे, तिने पाणी सप्लाय चालू आहे. तरी बघा ही उडवी दिसतात, यांचा यांचा भात झोडून झाला, काही काही जणांचं बाकी आहे. बघा हे झाकलेलं नाही, हे भात बाकी आहे अजून. तिकडे पण झाकलेलं आहे ना, ते बाकी आहे. गंप्याचं तिकडे आहे बघा, हे गंप्याचं आहे, गंप्याचं पण झोडायचं बाकी आहे. आणि हे इकडे भावेशाचं आहे. सुरुवात तर नाही केला ना त्या दिवशी, सुरुवात केला होती सकाळीच, पण जरासा झोडला नाही, एक भारो पण नाही झोडला नाही, पाऊस इलो. गोल लावून ठेव गोल, दिवसाचाच बघूया काय ता, ऊन नाही आहे. होय रिकामी झाला की जरा बरा वाटता ना. तर भावेशने सुरुवात केली होती परवा, परवा म्हणजे 2 दिवसापूर्वी, पण जरासा फक्त मारला आणि पाऊस आला लगेचच. पाणी काढला. हे बघा ह्याला खळं म्हणतात. तर पाणी होतं काल, रात्री पाऊस पडला, आता पाणी वगैरे काढलंय. हां बरोबर, असं गोल लावून ठेव म्हणजे कसं ढीग कमी होईल लवकर. हां आता जेवढे होतील ना तेवढे मारूया.
हो बघा, असा पेंडका बांधतात आणि झोडतात आमच्याकडं. काय काय ठिकाणी छोटा छोटा झोडतात बांधून. आणि पाऊस धरलो मरणाचो बघा, बारीक बारीक योग पण लागलो तो, पण भावेश म्हणता बघूचा नाही, असा झोडायचा हा बघा दानकन.
बुवा असा जोडायचा का बघ, दानकन द्यायचा लावून की झाला गावला.
जसं दगड ठेवतात, काय काय ठिकाणी दगड नाही ठेवीत. आमच्याकडे पण अगोदर दगड नाही ठेवायचे, पण आता सगळे दगड ठेवतात. म्हणजे वाकोचा लोकांनी आता वाको कंटाळू इलो हा.
वाको त्रास होता ना.
आता अगोदर खालतीच जोडायचे सगळे.
हा बघ लगेच चार फटका नाही तर जास्तीत जास्त पाच राहिलेलो.
हां सुकला आहे ना रे, चांगला आहे बघा. झाला सगळा सुटला. पाऊस होऊन देता रे फक्त. काल पण आपण झोडलो असतो, काल संध्याकाळ झोडलो असतो आपण बरोबर.
त्याच्या पाय घाबरून जातोय, त्याच्या पाय आपण घाबरले, रात्री पडलो डायरेक्ट.
काल पडलोच नाही. हो बघा, चला दाजीने पण घेतला ना, आता मी पण सुरुवात करतोय, नंतर दाखवतोय. पावसाक बघूचाच नाही आज. ही काकू पण शर्ट बीट घातला नाही, छत्री
आज पडलो तरी छत्री घालूनच, आज छत्री घेऊनच सोडूच आहे.
पावसाच्या भरोश्यावर राहून अर्थ नाही या, पकवता तो. काल आम्ही आलेलो, काल जवळजवळ 10-15 तरी भारे मारलेच त्या आरामात, पण पाऊस येईल म्हणून गेलो, पण पाऊस येलोच नाही. चला आता सुरुवात करते मी पण, नंतर दाखवतोय. ही बघा विनायकान पण केला ना जोडणी चालू, पण पगाशी वाटलो होतो पाऊस येत, पण नाही. वातावरण मस्त आहे, पण झोडूसारखं वातावरण आहे चांगला, फक्त पाऊस नको येऊक, ऊन नाही. ये तू झोडू कालच ना, ये खाज उठली वाट, खाजूक लागलो न झोडताच. हवा एक नंबर सुटली हा. दोन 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 भारे मारलेलो, लगेच खालचा काढलेलो, बहुतेक संपले, 3-4 बाकी आहेत फक्त. झोड जा तू, ये चाक म्हणता. हवा बघा, हवा खूप आहे, गारगार वाटते. आणि हवा आताची पहिला पाऊस असतो ना तशी हवा वाटते. भावेश कितलो पेंडो, कितवो पेंडो, तिसरो तिसरो पेंडो भावेशाचो. माझं 2 संपलं, काकूचं दुसरंच संपताय अजून. काकू शिलो काम करतस तू. चला पाणी पिते आणि सुरुवात करूया, एका घेऊया परत. पडता लगेच पण, हा बघा चांगला सुकला, घळता लगेच. 2-4 वेळा आपटलात ना सगळे पडून जातात घोटे. 1.25 तास झालो मित्रांनो, साधारण 15-20 भारे मारलेलो. तर पाऊस धरता ना, त्याच्यामुळे काय माहिती आहे भात भरून ठेव खवा, तर भरून ठेवूया मारलेला तर जरासा, नंतर परत सुरुवात करूया. एवढं पॅच संपलो. रो बघा बिनकामाचो माणूस भाकरी खाऊक लागलो. ये काम केलं खयच भाकरी खाऊक पण आधी सांग. ये बंटा ये, हा भाकरी खाऊक काम काय केलंस?
कसली भाजी हा? ए वांग्याची.
वांग्याची.
आणि काय लय मिक्सा काही नाही काय, आणि काय काय टाकलेला त्याच्या सांग.
काय काय त्याच्यात?
बटाटो.
आणि हा काहीतरी टाकलेला, आणि काहीतरी टाकलेला नाही, अजून काहीतरी बारीक बारीक टाकलेला,
वांग.
वळंबो.
बोलीम टाकलेला. हवा बघा काय आहे, मरणाची हवा सुटली बघा. ऊन तर नाहीच आहे, सुसाट हवा आहे सुसाट.
तुझ्याच मारूया नाद तुला.
पतंग उडूया काय वर मोठा की पॅराशूट बनवूया प्लास्टिक आणि बघूया उडू होता काय वर.
हयतो बघ, हयतं कागद घेऊन उडी मारून टाकीवर ना आरामात उडशी.
चला मित्रांनो, झोडलेला तेवढा भरलेला, पावसान लय हुल दिला आणि पण परत
आता परत नाटक चालू झालो.
गायब झालो. परत लय आलो म्हणजे वाटला होता अक्षरशः येतच आता मरणाचोच, पण गेलो. आता परत एकदा काढलेलो. हे बघा एक माणूस पण वाढला आता झोडूक. आता प्रणिता 2-3 मारीत म्हणजे तेवढं झोडती. तिकडे गेलो सगळं पाऊस धरून. परत सुरुवात करूया आता झोडूक.
मग असलीच का भेटणार?
चला मित्रांनो, 1:30 वाजायला आला आणि चला सुरुवात तरी झाली, पण पावसान बरीच साथ दिला. मध्ये मध्ये येत होतो साधारण, म्हणून भरलेलो पण एकदा, पण नाही आला एवढा. आता चाललोय घरी, नंतर भेटू. तर मित्रांनो परवा आपण भात जोडलं सकाळी, त्यानंतर संध्याकाळी भावेश गेला होता, मी नाही गेलो होतो. काल पाऊस होता पूर्ण दिवसभर, रात्री पण बराच पडला. तर आज पाऊस नाही, सो परत एकदा चाललोय भात जोडायला भावेशचं. तर आज पाऊस नाही मला वाटतं. तर आता असं पावसाचं वातावरण असतं आणि पाऊस पडतो पण मध्ये मध्ये. हे बघा भावेशांनी सुरुवात केला ना, बहुतेक खाली झाला वाटतं ना आता. खायचे काढलं ह्याच्यावरचे काढलंस? हां, ह्या एकदा संपत माका वाटतं मारलंस ना चांगला.
एकदा आज झाला तर एकदाच आता मग
हो, ह्या हा पूर्णच मारूया, हा पूर्ण मारूया माका वाटतं ना. माका भाकरी आणूक लागत थोड्या वेळानं, जेवण येऊक लागत घरनं. <laughs> चला मित्रांनो कामाक सुरुवात करूया. सोडला नाही साधारण, नंतर दाखवते ढीक, नंतर दाखवते ढीक किती खाली झालं तू ना.
तो चालू
हा बघा असा बांधायचा, माझी रशी घ्या असा पकडायचा.
इकडे असत
हा बघा अति पण जास्त घ्यायचा नाही, अति कमी पण घ्यायचा नाही, असं टाकायचा झोडून. सगळा पडता, लय हलका आहे, लय हलका आहे पडूक. दोनदा मारलात ना सगळ्यात घळून जाता भात, काय राहतच नाही काय. एवढ्या पण जोरात नाही मारायचा, उडावता आजूबाजूक. नंतर जोरात मारायचा, आधी ना हळू मारायचा, आधी हळू मारायचा दोनदा.
त्या फटक्यात बहुतेक जाता खाली.
हां हे बघा काहीच राहिलं नाही, एक गोटा नाही भाताचा कुठे.
ह्या काय
हे बघ खतम सगळा.
साखरापूर खाली उरलेलो असत तो झोडून टाकायचो.
शाबास. तर आज पाऊस नाही येणार, आज वातावरण पावसाचा मुळात अजिबातच नाही आहे. सूर्य लवकर आलाय, त्याच्यामुळे सूर्य अजून लवकर वर येऊच्या अगोदर आपण सुरुवात करूया. चला वडीक संपू जाऊ बहुतेक, आता बघूया किती संपता तो. हे बघा इकडं पण झोडणी चालू केला आणि परवा झोडला, त्याच्यानंतर झोडलात की परत कल झोडला आता बरोबर. कल आमका सुट्टी होती, कल पावसाळा बघितलाच नाही वाटता, घाबरलाच नाही पावसाक. पाऊस दुपारी चालू जरा सो, नाही तर नाही पडलो. बराच आहे यांचा पण अजून झोडूचा बघा, एवढा झोडूच आहे. बहुतेक उडवशाल वाटतं आज. <laughs> दोघांनी नाही आणि होत नाही तर पटापट, माणसं असतील ना जास्त तर पटापट होता, एका दोघांना लय वेळ लागता तो, मग कंटाळवाणं कार्यक्रम होता तो. हा काय वाला म्हणून ठेवलात साधारण. हां हां. बाकी कोण सड्यावर जास्त दिसत नाही हा, बाकी बहुतेकांचा झाला बघा. इथे दोन उडवे त्यांचा झाला आहे. हा हां, आणि इथे दिसतंय ते काळ्या कागदामध्ये झाकलेलं ते गंप्याचं आहे. गंप्या हे आणि ते एवढंच राहिलं हे बघा. बाकी सगळ्यांची उडवी तयार झाली बघा. इथे एक उडवा आहे, तिकडे तीन आहेत, ह्यांचं पण झालंय. हा बघा ह्याच्यावरती उडवा गावात. हो पण बंटा आलो आहे. ए भात झोडीत नाही काय नाही, येतं कशा तू? हा कशा येतं? साधारण 20 भारे मारले, आता भावेश परत घेत आहे. बघा भात बघा रुजलंय, हे बघ खाली पडलेलं. हे बघा असं नुकसान होतं पावसामुळे. हे बघा, तर हे बघ हे खाली पडलेलं आहे ना, ते पावसाने भिजून राहतं आणि हे रुजून येतं. मग असं हे बघ किती रुजलंय.
हे बघ, हे मेरा भारत रुजलं,
हे बघा, हे बघा, हे ठेवलेलं हे सगळं खराब झालं. हे बघा असं नुकसान होतं पावसाने.
केसात नाच रुजू, केसरात ना खाली.
हे बघा डायरेक्ट वरची केसरच रुजली ते बघा. आज लवकर आटपत वाटतं बहुतेक. आणि गंप्या पण इलो, अजून गंप्या थोडं लेट येताना तर आम्ही एका पिशवीच भरूक लावलेलो असतो, होय ना. पाऊस पण इलो झालो असतो.
वर आलंय,
गंप्याक माहित नव्हतं आम्ही वर भात झोडूक आलेलो ते. पण आता अजून जरा कमी होत, कारण 5 बार 5-5 बार आम्ही 5-5 बार आलं असतं तर आता जरा 4 येते, गंप्या मारित ना रे आता.
पाच पाचच तरी तरी पण अरे तरी पण हे दोन दोनच मारती तर.
त्याच्यात ना मित्रांनो झालं असते 2-4 अजून पाऊस इलो त्याच्यात. हे बघा भरायला लागलं पटकन घाई घाईत, पण आता ऊन पडला एकदम चकचक ऊन. बघा डायरेक्ट 10-12 काढतो बाहेर आणि मारतो, म्हणजे कसा लगेच वाटता खाली झाल्यासारखा. हा कम्प्लीटच करायचा आहे आज, हा कंप्लीट होणार आता थोड्या वेळात. माझ्याकडे जास्तीत जास्त अर्धो पाऊण तास लागत ना भावेश, होय ना? म्हणजे तासभर पकडा मित्रांनो, जास्तीत जास्त तासभर हा भात जुडचा फक्त आता.
शाबास गंप्या, लास्टचो भारो हा गंप्या.
नाचतो बारो माझंच भेटलो तो.
हा गंप्याक दिलो लास्टचो भारो. चोपटव काय तो तुझ्या वाटणीतच राहिलेलो होतो असं झाला मित्रांनो, बहुतेक झोडून झाला. आता ह्यो एक ठीक फक्त आहे, तो एकदा होईत की संपला. भावेशाक वर चढवला नाही उडव्यावरती. तर बघ हा असा गवात घालूक लागता, ठेवूक लागता उडव्यात घालून, तर नंतर बांधायचा आरामात गुराखनी. हा बघा काय ता हो असोच आता सड्यावर कामात नाही करीत अजिबात, उगाचच आणतो आम्ही का. काय काम केलं सांग लगेच, काम काय काय केलं सांग.
बसले खाल्ले.
बसलंय आणि खाल्लंय बस, बाकी काय नाही केला ना त्यांना. ये देखा लोळसव खाज उठवते मरणाची, त्याला लावूया नंतर घरी गेल्यावर. हा कसा वाटता
घ्यायचा गावात ह्या साईज करायचा दिसला.
गवात घेणे टाक. हा बघ असा करायचा, मग इसकटल्यासारखे खाज पण लागता नंतर. मित्रांनो काल सकाळी आपण भावेशचं भात जोडलो आणि नंतर तुम्हाला बोललेलो एकदा तो कार्यक्रम बाकी आहे, तोच कार्यक्रम आता उरकायला चाललोय. तर भावेश आणि गंप्या बिंप्या गेलेत मगाशी, जरा काम होतं, आता चाललोय थंडा थंडा पाणी लेके. तर आज कार्यक्रम संपेल भात जोडायचा भावेशचा, बघून टाकूया चला संपता काय.
तीनच मारले.
तर इकडे बघताय मित्रांनो तिसरो दिवस आहे आणि मी येऊच्या अगोदर बहुतेक टाकलानी उडवू ना, एवढा फक्त उडवूचा बाकी आहे. भावेश किती मारलात रे? 21 झालं, म्हणजे 21 साधारण बाकी असती. तर काय आता मी 4 मारले ए, तर काय माझ्या वाटणे 4 इलं बस झालं. गंप्या ना रे.
जोर सकाळीच आली ना रे.
सकाळी वाघा सकाळीच काय मग 8 वाजता इलं असेल. किती वाजता इलं खरा खरा सांग गंप्या.
हाक मारले तर उठलोच वाटत.
7:45 वाजता.
हा 7:45 वाजता.
मी दोन मारलंय ना, दोन मारले त्याच्यानंतर तिसरं घेणार तर जमतंय.
हा हा माका वाटलं एकदमच आलात की काय.
नाही तो म्हणतात गेलो का.
आज पण वातावरण तसंच आहे, हवा आहे बघा आणि थोडंसं पावसाचं वातावरण मळब.
इथं मी कसं
माका वाटतं भावेश आज मनातल्या मनात खुश असत जरा. गंप्या 2 दिवस जीव काढीत तो वेगळं होत पण होय ना, पण भावेशाचं तरी होईत आज. याचा बाकी हा ताच म्हटलंय दोनदा गंप्या जीव काढीत तो वेगळोच.
आमचा पण 2 दिवसात
सुरुवात करतोय आणि तो स्वरांश खाऊ दे खाऊ दे म्हणताय, खय साड्यावर येऊन खाऊ मागतोस तू.
हा भलं.
आली मारू
माझ्याकडे दिलं असतं का जेवणातच दिलं असतं वाटतं.
गंप्या घेऊन टाक बुसकाट. संपला रे. हो बघा शेवटचा भारो सोडलाय येऊ, विषय संपलो आहे. भावेश चढलो उडव्यावरती, गावात टाकू का, उडवा कंप्लीट करायचा आहे आता.
आणि तो तिकडं झोकं घेत आहे हो बघा, काकून झोपाळ बांधून दिला ना. शाबास. कसा वाटता, कसा वाटता मोठ्यान सांग. मत्त मत्त कसा असता? आमच्याकडे तर मस्त असता. हे बघा भात रुजलं कालच्या सारखंच. हे बघा किती, तर खालचा भारा होता ना, ते खालची साईड जमिनीवरती ती रुजली बघा पावसाने. विनायक किती वाजता आलो माहिती आहे काय? 4:30 वाजता आलोय तो सड्यावर. त्याचा झाला झोपटून टाकला ना आज लवकरच.
काय दिसत नव्हता.
<laughs> 4:30 आता काय दिसतं, 6 वाजता पण नाही उजाड चांगला आता
चांदणा पण नव्हता, चांदणा चंद्रम गेलो कधी खाली.
नाही. चंद्र गेला. चला मित्रांनो विषय संपलाय.
खाली उतरलो
हे बघा ह्याला पण रुजलेलं आहे, हे बघ रुजलाय.
तर बाहेरच ठेवते आता बाहेर.
शाबास गोटू. टाकला चोपटून संपला रे भावेश. ए भावेश खुश, भावेश चेरो दाखव रे इकडे जरा आता. हो बघा चेरो बघा ना, स्माईल बघा तिची. झोडून झाला ना हो, नाही तर नुसता टेन्शन भावेश. ए सकाळी उठून नुसता टेन्शन मरणाचा ना, शा भात जोडूचा, शा भात जोडूचा. मस्तच रे झोपाळू तुझो.
मी करणार, मी करणार.
साळ खाली येता कंप्या. चला मित्रांनो घरी चाललोय आता. ते बाकीचं काम आटपून येईल बाकीची मंडळी. भावेश आम्ही कंप्या बिंप्या चाललोय घरी. तर झालं भावेशचं भात जोडून झालं. साधारण तीनदा जोडलं, साधारण 2-3 तास संपलं. तर आता कल्टी मारूया घरी. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.